सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. जसा की मागील सात आठ महिन्यापासून एकदम महत्त्वाचा चॅनल आपला ठरत आहे आणि म्हणून आपण गेल्या तीन चार महिन्यामध्ये अगदी महाराष्ट्रभर सात हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करत आलेलो आहे. याचा विषय असा आहे की पोलीस भरती असेल किंवा इतर भरतीमध्ये जे काही सांगितलं अगोदर ते ॲज it is होत गेलं आणि त्याचंच एक उत्तम उदाहरण आता मी तुम्हाला सांगणार आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही थंबनेल बघितलाच असेल, सगळी शॉक झाले असतील. हा व्हिडिओ मी अगोदरच बनवणार होतो, पण त्यावेळी पेसाचा किंवा निकाल कोर्टामध्ये अडकल्यामुळे त्यावेळी जर आपण ते केलं असतं तर ते आता वैध ठरलं नसतं. यासाठी आताचा खूप महत्त्वाचा विषय तो म्हणजे जे काही वनरक्षकला आता ते जाणार आहेत फिजिकलसाठी मुलं, तत्पूर्वी तुमचं त्याच्या अगोदर तुमच्याकडं फिटनेस सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ह्याच्यावरती आपला आज महत्त्वाचा विषय असणार आहे. चॅनलवर जे नवीन असतील त्या या गोष्टीसाठी म्हणजे तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं असतं जर आपण आज सांगितलं नसतं तर, म्हणून सांगतोय की हा चॅनल आणि खूप महत्त्वाचा आणि बारकावे ह्याच्यासाठी फेमस आहे. त्यामुळं या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत, तुमच्या मुलग्यापर्यंत, मुलगीपर्यंत या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आजचा खूप महत्त्वाचा विषय म्हणजे तुमचं ज्यावेळी फायनल ग्राउंड असेल त्यावेळी तुमच्याकडे जर फिटनेस सर्टिफिकेट म्हणजेच मेडिकल सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करणार, याची नोंद घ्यायची आहे. म्हणून त्याच्या अगोदर आता थोडे दिवस राहिले तर आपल्याकडे दहा बारा दिवसा अगोदर जरी काढलं तरी पण ते क्वालिफाय किंवा पकडतात, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. पूर्ण मुद्दा सांगतोय. आता हे काय असंच कुठनं उचलून घेतलेलं नाही आहे, हा एक्सपिरियन्स सांगतोय. फॉरेस्टला आपली मुलं ज्यावेळी भरती केली त्यावेळीचा एक्सपिरियन्स सांगतोय, कारण आम्ही पण काही ठिकाणी आमची मुलं डिस्क्वालिफाय झालेली होती त्यावेळी हे एक्सपिरियन्स सांगतोय, कारण की आप आमचं झालं म्हणून तुमचं व्हायला नको असं एकच मत आता मला तुम्हाला सांगणार आहे. जे आर सांगतोय, जे आर काय सांगतोय बघा, ज्यावेळी तुमची भरती पडलेली होती वनरक्षकची, ज्यावेळी एकूण पदांची भरती पडली होती, फॉर्म भरायला चालू झालेलं होतं, त्यावेळी ह्या मुद्द्याकडे सगळ्यांनी लक्ष दुर्लक्ष केलं असं आणि आज तागायत सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे. ज्यांनी काढायला नसेल त्या मुलांसाठी सूचना आहे, मुलींसाठी सूचना आहे की बाबा हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. जे आरमधला तीन पॉईंट, तिसरा पॉईंटमध्ये कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप व धाव चाचणी मेन पॉईंट आहे आणि त्याच्या खाली एक दोन तीन पॉईंट आहेत, त्यापैकी तिन्ही पॉईंट मी वाचून दाखवतो जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. ओके, समजलं? सो आता पहिला पॉईंट सांगतोय, त्याच्या अगोदर वयोमर्यादा, पहिला पॉईंट वयोमर्या वयोमर्यादा आरक्षण, प्रवर्ग इत्यादीसाठी उमेदवारांच्या मूळ कागदपत्रांची तपासणी करण्यात येईल. कागदपत्र तपासणीच्या वेळेस उमेदवारांना लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र तुम्ही स्वच्छ अक्षरामध्ये त्याच पी डी एफमध्ये त्या वनरक्षकच्या जाहिरातीमध्ये खाली दिलेलं आहे, त्याची तुम्ही स्वच्छ प्रिंट काढायचे चांगली आणि स्वतःच्या अक्षरामध्ये ते भरून घ्यायचं आहे, जे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आहे. जो उमेदवार आवश्यक कागदपत्र सादर करणार नाहीत किंवा गैरहजर राहतील ते उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद होतील. आता हा विषय खूप महत्त्वाचा आहे. जर तुमच्याकडं तुम्ही जे ॲप्लिकेशनमध्ये डॉक्युमेंट भरला आहे आणि ते जर तुमच्याकडे डॉक्युमेंट नसतील ब- मैदानीच्या अगोदरसुद्धा, तर तुम्हाला डायरेक्टली डिस्क्वालिफाय करतील, याची नोंद घ्यायची आहे. हा पहिला मुद्दा क्लिअर झाला. तर दुसऱ्या मुद्द्याकडे जाऊया. वनरक्षक पदाच्या प्रचलित सेवा प्रवेश नियमानुसार किमान शारीरिक पात्रता म्हणजे तुमची जे शारीरिक किंवा फिजिकल फिटनेस आहे, म्हणजे उंची वगैरे, उंची, छाती इत्यादी धारण करणार करतात किंवा कसे हे निश्चित करणाऱ्या दृष्टीने शासकीय वैद्यकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत उमेदवारांची शारीरिक मोजमापे घेण्यात येईल. म्हणजे हे जे शारीरिक मोजमाप आहे तुमची, जसं काही दिलेलं आहे की उंची, वजन वगैरे जे काही असेल ते ते त्यासाठी शारीरिक वैद्यकीय अधिकारी असणार आहेत, लक्षात ठेवा. ते तुमचे तिथं मेजरमेंट घेणार आहेत, म्हणजे मोजमाप करणार त्याच्यामध्ये आणि मगच तुम्हाला पुढं पात्र करणार. तोच हा मुद्दा आहे. जे उमेदवार आवश्यक शारीरिक पात्रता धारण करणार नाहीत ते उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद होतील. ज्यांची वजन कमी आहे किंवा उंची कमी आहे, हे एकंदरीत ते उमेदवार त्याच्यामधून बाद होतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आत्ता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तिसरा पॉईंट जो मगापासून मी सांगितला किंवा आजच्या आपल्या व्हिडिओचा मेन पॉईंट आहे तो बघूया. कागदपत्र तपासणी व शारीरिक मोजमाप यामध्ये अपात्र ठरलेले उमेदवार वगळून, म्हणजे ज्यांचं वरचे दोन पॉईंट जे आहेत त्यामध्ये जे उमेदवार अपात्र ठरतील ते उमेदवार वगळून इतर पुरुष उमेदवारांची तीस मिनिटात पाच किलोमीटर, म्हणजे तीस मिनिटाच्या बाहेर जर गेलं तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करतात हे पण सांगतोय. पाच किलोमीटर व महिला उमेदवारांची पंचवीस मिनिटामध्ये तीन किलोमीटर, म्हणजे पुरुषांसाठी तीस मिनिटात पाच किलोमीटर कमी करायचं आहे, म्हणजे पूर्ण करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट महिलांसाठी तीन किलोमीटर पंचवीस मिनिटात पूर्ण करायचं आहे. हा टास्क आहे. सदर धावण्याच्या चाचणीकरता शारीरिकदृष्ट्या सदृढ असल्याबाबतचे, बघा परत सांगतोय, सदर धावण्याच्या चाचणीकरता शारीरिकदृष्ट्या सदृढ असल्याचे प्रमाणपत्र संबंधित उमेदवाराने शासकीय वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून प्राप्त करून घेऊन धावण्याच्या चाचणीवेळी सादर करणे आवश्यक राहील. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, जो आज तागायत कुणीही सांगितला नाही, कुणीही सांगितलं नाही. ज्याला मार्क एकशे दोन एकशे चार आहेत, तसं माझ्याकडे पण विद्यार्थी येतात आता फिज ह्याला वनरक्षकला. समजा ह्या विद्यार्थ्यांनी ग्राउंड एक्सलंट मारायला आहेत, सत्तर मार्क आहेत, सत्तर प्लस मार्क आहेत आणि यांच्याकडे हेच नाही, डिस्क्वालिफाय केलं तर संपला विषय. एका दिवसात तुम्हाला कोणीही देणार नाही, तुमच्या जिल्ह्याला जाऊन ते आणावं लागेल, हे पॉसिबल नाही. त्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, खूप महत्त्वाचा चॅनल आहे, एवढंच सांगतो मी तुम्हाला. आत्ताच तुम्ही काढून घ्या येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये. परत मी I repeat, मी परत रिपीट करतोय, सदर धावण्याच्या चाचणीकरता शारीरिकदृष्ट्या सदृढ असल्याबाबतचे प्रमाणपत्र संबंधित उमेदवारांनी शासकीय वैद्यकीय अधिकारी, सरकारी वैद्यकीय अधिकारी म्हणतोय, शासकीय, कुणीही प्रायव्हेटकडे जाऊ नका, अजून पण सांगतोय. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, तितकीच रिस्की पण आहे जर तुम्ही नाही पूर्ण केली तर. ठीक आहे, परत सांगतोय, सदर धावण्याच्या चाचणीकरता शारीरिक दृष्ट्या सदृढ असल्याबाबतचे प्रमाणपत्र संबंधित उमेदवाराने शासकीय वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून प्राप्त करून घेऊन धावण्याच्या चाचणीच्या वेळी सादर करणे आवश्यकच राहील म्हणून सांगितलेलं आहे. तसेच स्वतःचेही वचन वचनपत्र सादर करणे आवश्यक राहील, सोबत जोडलेल्या परिशिष्ट चौदा पंधरा प्रमाणे असे प्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांचीच, बघा काय म्हणते, परत सांगतोय, असे प्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांचीच धाव चाचणी घेण्यात येईल म्हणून सरळ सरळ उल्लेख केलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं पटकन उठा, या चार पाच दिवसामध्ये ते जाऊन तुमच्या इथं जे काही सरकारी हॉस्पिटल असतं जिल्ह्याचं मोठं, तिथं जाऊन तुम्ही तुम्ही सांगा असं असं ॲप्लिकेशन वगैरे घेऊन जावं. तुमचं जाताना तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म घेऊन जावा, तुमची वाटलंच तर स्कोर लिस्ट पण त्यांना दाखवा, जे गुणवत्ता यादी जी आहे ती दाखवा, ते देतात तुम्हाला, काय टेन्शन घेऊ नका. ओके, सदर धावण्याच्या चाचणीमध्ये नोंदवलेल्या वेळेच्या अनुषंगाने चाचणीत भाग घेतलेल्या उमेदवारांना खालील तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे गुण देण्यात येतील. म्हणजे जसं ऐंशी आणि मूल्य म्हणजे जे ऐंशी ऐंशी आहेत ते त्याच्यामध्ये टायमिंगनुसार ते धावण्याचे मार्क याच्यामध्ये दिलेले आहेत. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. आता हे शारीरिक म्हणजेच काय फिटनेस प्रमाणपत्र वैद्यकीय अधिकाऱ्यांचंच पाहिजे म्हणून सांगितले, ते पण सरकारी वैद्यकीय अधिकारी म्हणजेच तुमच्या जिथं जिल्ह्याचा मोठा दवाखाना असतो किंवा तालुक्याला पण असतात तिथं डॉक्टर, ते हायर एज्युकेशनवाले असावेत. त्यांना काय करायचं सांगतोय, या पी डी एफमध्ये खाली शेवटी दिलेलं आहे शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रमाणपत्र जे आहेत त्याच्यामध्ये ती प्रिंट मारा जी आरमधल्याच पेजची आणि ती घेऊन जावा आणि तिथं जाऊन तुम्ही भरून घ्यायचं आहे आणि त्याची सही शिक्का घेऊन यायचा आहे. ते अधिकारी तुम्हाला मदत करतील, पण जाताना तुमचा फॉर्म घेऊन जावा की त्यांचा विश्वास बसायला पाहिजे, कारण की ते डायरेक्टली देत नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. तिथे गेल्यानंतर त्यांना तुमचं ॲप्लिकेशन नंबर दाखवा, ॲप्लिकेशन दाखवा आणि दुसरी गोष्ट वाटलंच तर ह्याचं प्रवेशपत्र लेखीचं ते पण दाखवा आणि पुढं जायचं आणि त्यांना सांगायचं की असं असं माझी निवड झालेली आहे आणि येत्या दहा दिवसामध्ये माझं ग्राउंड चालू होणार आहे आणि मला हे शारीरिकदृष्ट्या स ह्याचं फिटनेस सर्टिफिकेट खूप महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला देऊ. त्यांचे एक दोन चार चाचण्या असतात, ते टेस्ट टेस्ट करतात, जसं बी पी वगैरे असेल तर सगळं चेक करतात आणि त्या दिनांकापर्यंत तू फिट आहेस असं त्याच्यामध्ये दिलेलं असतं. त्यानंतर पुढे काही प्रोसेस झाली आणि जर त्याला काय झालं तर त्याला तो स्वतः जबाबदार राहील असं पण एखादं लिहून देतील, काय टेन्शन घेऊ नका, हे पण चालतं आणि त्याला जोडा दोन्ही गोष्ट, जो आपण झेरॉक्स मारलेला तो एक नमुना आणि त्याच्या पाठीमागं ते लिहून देतील ते, असे दोन्ही पण जोडून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. ओके, सो हा खूप गोष्ट महत्त्वाची होती ती तुमच्यापर्यंत शेअर करायची होती, ती आज मी शेअर केलेलं आहे. सो व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. ह्याच्या ह्या विषयाबाबत जर अडचणी असतील काय तर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओवरती जर नवीन असाल, चॅनलवरती जर नवीन असाल तर जाता जाता एक सबस्क्राईब करायला विसरू नका. हा चॅनल कायमस्वरूपी तुमच्यासोबत असणार आहे. जसं माझे विद्यार्थी उद्या फॉरेस्टला आता पळणार आहेत, धावणार आहेत, आपली कुवत दाखवणार, तशी तुम्ही पण दाखवावी आपल्या यूट्यूब चॅनलवरचे, कारण तुम्हीसुद्धा आपले विद्यार्थी जात खूप महत्त्वाचे आहात. ह्यासाठी एक तुमच्यासाठी प्रयत्न केलेला आहे. सो हा प्रयत्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. हा व्हिडिओ कसा वाटला किंवा ही इन्फॉर्मेशन कशी वाटली हे सांगायला विसरू नका आणि सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय, धन्यवाद.